नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच ना? मी पण मजेतच आहे. तर चला, मी घेऊन आलेली आहे मस्तपैकी मजेशीर आपलं किचन ब्लॉग. तर किचन म्हणजे कसं आपलं स्वयंपाकाचंच फक्त मी ब्लॉग घेतलेला आहे, कारण ब्लॉग खूप मोठा झाला असता म्हणून फक्त स्वयंपाकाचा ब्लॉग घेतला आहे. बाकी नंतर कामाचा ब्लॉग नंतर अपलोड करता येते भाग 1 भाग 2मध्ये. तर जसं भाग 1मध्ये तुम्ही बघू शकता, आज मी मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाची भाजी करत आहे. तर तुमच्या इकडं ह्या शेवग्याच्या शेंगाला काय काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा की. इथं मस्तपैकी मी शेंगा काटपीट करून झालेला होता. इथं रुद्र बघा, रुद्राची मस्ती चाललेली होती, तो खेळत होता. तोपर्यंत मी म्हटलं चला थोडा वेळ आता मस्तपैकी शेवगाचे शेंगा काट वगैरे झाल्या तर थोडेसे छिलून घ्यावया. तर इथं मी त्याचा मस्तपैकी छिलत आहे त्याला. तर बघू शकता कशा प्रकारे मी छिलत आहे. तर तुम्ही काटाच्या अगोदर पण छिलू शकता, पण माझा हात कपलेला होता इकडं, तेव्हापासून मी असे आधी छोटं छोटं करते त्याला, मग नंतर सोलून घेते. तर तुम्ही बघू शकता आता रुद्रला येत होती झोप, मग तो खूप जास्त चिडचिड करत होता. तर मी म्हटलं चला नंतर करूया स्वयंपाक, पहिले याला झोपूया, कारण याची ड्युटी महत्त्वाची असते. कारण खूप जास्त चिडचिड केला का मग माझा डोका खूप जास्त खराब होते. तर इथं मी त्याला आलेलो होतो झोपून. आता इथं माझा चालला होता स्वयंपाकाची तयारी, कारण रुद्राचे पप्पा या आल्याबरोबर त्यांना भूक लागून जाते. तर इथं मस्तपैकी मी तांदूळ घरचे स्वयंपाक, कारण शेवग्याची शेंगाची भाजी मला पण आवडते, याला पण आवडते. तर मस्तपैकी मी घरच्या तांदळाचे स्वयंपाक करतो, नाहीतर आम्ही कंट्रोलचा तांदूळ खातो. तर इथं घरच्या तांदळाचा मस्तपैकी मी भात करणार होती. तर आज मस्त कुकरमध्ये भात लावला सॉफ्ट सॉफ्ट म्हणून. तर मस्तपैकी इथं किचनमध्ये मी आलेली होती, प्रवेश झालेला होता माझ्या किचनमध्ये. तर आता कंटिन्युअसली 1-1.5 तास मला किचनमध्येच राहायचं आहे. तर मस्तपैकी मी आता कुकरमध्ये टाकले तांदूळ, याला मस्तपैकी 2-3 पाण्यानं धुवून टाकायचं छानपैकी स्वच्छ. तर इथं बघा मी 2-3 पाण्यानं धुवून टाकले स्वच्छपणे. आता इथं मी पाणी टाकून कुकर लावून देते गॅसवर. तर मस्तपैकी इथं पाणी टाकून घेतलं आहे कुकरमध्ये. आता ढाकण लावून घेऊया, कारण आपल्या ह्या कुकरचं ढाकण थोडंसं ते लूज झालेलं आहे, त्यामुळे कसं सीटी येताना पाणी पूर्ण बाहेर जाते. त्यामुळे मी मध्यम गॅसवर ठेवतो कुकरला 15-20 मिनटं, 15-20 मिनटं नाही, 5-10 मिनटं मध्यम गॅसवर ठेवतो आणि मग थोड्या वेळ स्पीड वाढवून देते, कारण 2-3 शिट्टी घेतला का भात लवकरच होते. तर इथं मस्तपैकी मी ताट धुतलेला होता, कारण की तो ताट थोडंसं भरलेला होता. म्हणून इथं मस्तपैकी आता भाजीसाठी मी टमाटे घेतल्या, मिरची घेतला, अद्रक घेतला आणि सांबार. तर आता मस्तपैकी भाजीची तयारी करूया. इथं मस्तपैकी यायला बारीक बारीक चिरून घेऊया. तर बघू शकता इथं मस्तपैकी मी टमाटे घेतल्यावर तीन नाही सॉरी 4 टमाटर घेतलं, 3-4 मिरच्या घेतलेल्या हो, अद्रक घेतल्या आहेत. इथं आपल्याला कांदा कापायचा नाही, तुम्हाला ऑनियन कापायचं असेल तर तुम्ही कापू शकता शेवग्याची भाजीसोबत. तर तुम्ही नक्कीच बघा मी कशी बनवते, कारण आपल्याला मसालेवाली भाजी नाही आवडत. तर मी मस्तपैकी इथं कढी करतो, मुंगण्याच्या शेंगाची कढी. आमच्या इकडे याला मुंगण्याच्या शेंगा पण म्हणतात, तुमच्या इकडे काय काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. शेवगाच्या शेंगा, मुंगण्याच्या शेंगा आणि सहजन म्हणतात. तर इथं मस्तपैकी मी टमाटे कापून घेतले आहे बारीक बारीक, बघू शकता.
पाण्यात एका पाण्यामध्ये एका बाऊलमध्ये पाणी घेतलं, सॉरी हां, एका बाऊलमध्ये पाणी घेतलं मस्तपैकी, तिथं टाकले मिरच्या, टमाटे मस्त धुवून घेऊन आता मस्त बारीक बारीक कापायचं आहे. टमाटो थोडंसं जास्त टाकायचं कारण आंबटपणा राहिला तर खूप छान वाटते शेवग्याच्या भाजीमध्ये, सॉरी वरणमध्ये. तर नक्कीच बघा तुम्ही मस्तपैकी मी असं धुदाय करून मस्त मिरच्या पण आता मोठे मोठे हिश्श्यात कापते, कारण बारीक बारीक कापला का मग तोंडात येते, म्हणून मस्तपैकी मोठे मोठे काढतो, म्हणजे का भातात कालवल्यावर दिसल्या पाहिजे म्हणून. तर इथं मस्तपैकी झालेलं आहे माझा काटपीट करून. आता सोमवारची बारी, सांबार मी मस्त 2-3 घेतलेला आहे, कारण सांबार खूप जास्त महाग आहे. 10 रुपये छटाक आहे. तुमच्या इकडं किती आहे सांबार तर नक्कीच सांगा की 10 रुपये छटाक आहे आमच्या इकडे. तर मी थोडंसं 10 रुपयेचंच आणले होते घेऊन, कारण मस्तपैकी तर आता आठवड्याभर पुरवायचं आहे म्हणून थोडं थोडंच कापायचं होतं. इथं मस्तपैकी मी अद्रक किसून घेतलेलं आहे. मला आता ते उसासाठी मिक्सर नाही लावत म्हणलं, कारण लसूण पण 100 रुपये पाव होते, त्यामुळे मी लसूण पण नाही आणली या बुधवारी, कारण बुधवारचा आमच्या इकडे बाजार असते. तर बुधवारी मी काही लसूण लुसून आणलो नाही, कारण बहुत महाग आहे. तुमच्या इकडे सांगा तुमच्या इकडे काय आहे तर लसणाचा भाव. आमच्या इकडे खूप जास्त महाग होता म्हणून मी काय घेतलं नाही. हा एक टमाटर थोडंसं खराब वाटत होता म्हणून मी नाही कापलेले होते आधी, पण मग त्याला पाहिलं मी चांगल्यानं तर चांगलं होतं म्हणून त्याला अर्धा मधातून कापून टाकले होते. मग नंतर चांगला होता म्हणून त्याला पण कापून टाकले. आता इथं मी मस्तपैकी ठेवलेलं आहे आपलं पात्र, त्याच्यात टाकले आहे तेल, जिरं मोहरी टाकले मस्तपैकी तडतडू दिले आणि मग टाकले मिरची. मिरची टाकल्यावर मी टाकले मस्त अद्रक अन अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे जो किसलेला होता आपण ते, आणि मस्तपैकी इथं शिजून झालेलं आहे. तर आता टाकूया टमाटर. इथं मी टमाटर पण टाकलेले आहे आणि मस्तपैकी थोडा वेळ होऊ देऊया. आणि मग आता मी इथं टाकणार आहे मीठ, कारण मीठ टाकला तर टमाटे लवकर शिजून जातात, सॉफ्ट होऊन जातात. तर इथं मस्तपैकी मी टाकले आहे नमक. आता इथं मस्तपैकी थोडा वेळ शिजू देऊया. बघा आता आपला ना टमाटो मस्त एक अजून हलवून टाकते मी. आता थोडंसं झालेलं आहे, तर आता इथं टाकूया थोडंसं. कुकरच्या शिटी आलेली आहे. आता इथं आता मी करत आहे पोळ्याची तयारी. पोळ्याची तयारी तर आता पोळ्या करायला मला सर्वात जास्त त्रास येते. मलाच नाही, कोणतीही स्त्री असो तिला गृहिणी असो पोळ्या करायला खूप जास्त त्रास येते. तर मला पण तसंच पोळ्या करायला खूप जास्त त्रास येते. मस्तपैकी मी आता घेतल्या पोळ्याचं. आता मी भिजवत आहे कणिक. तिथं आता माझं कणिक भिजवणं चालू आहे. एका साईडले कुकर लागलेला आहे, कुकर भात झालेला आहे तसा माझा, आणि एका साईडले भाजी होत आहे. तर आता जिकडे भात झालेला आहे त्या साईडला मी ठेवणार आहे तावा. तर बघू शकता 2-3 शिटी आलेल्या आहेत, तर इथं माझा भात झालेला आहे रेडी. आता मस्तपैकी कणिकला मळमूळ करून घ्यायचा आहे. जसं आता वाटते कधी कधी राग आला तर नवऱ्याला पण असंच मळावं असं वाटते ना, तर तसंच सारख्या आज माझ्या मिस्टरचा सकाळी झगडा झालेला होता, तर माझे मिस्टर तोंड फुगून गेलेले होते घरातून, म्हणून मी म्हटलं चला नवऱ्याला तर नाही असं मोडू शकत, तर कणिकच मोडून घ्यावा. तर मी मस्तपैकी इथं कणिक मळत होते नवरा म्हणून तर बघू शकता मस्त कणिक मळून झालेली आहे इथं मस्तपैकी. तर तुम्ही नक्कीच सांगा तुम्ही शेवगाची भाजी कशी करता. तर मी या प्रकारे करतो. या प्रकारे केला तर मला पण आवडते, माझ्या मिस्टरला पण आवडते. कारण मस्तपैकी आम्ही शेवगाच्या शेंगाच्या भाजीसोबत मस्तपैकी भात खातो आणि पोळ्या तर तेवढा नाही खात, पण मी पोळ्या केले कारण पोळ्या पाहिजेच, एक नाही तर दोन पाहिजेच, म्हणून मी मस्तपैकी इथं 5-6 पोळ्या करून घेतलेली होती. नाहीतर मी तसे 7-8 पोळ्या करतो. आज 5च पोळ्या केले होते, 3 यांच्यासाठी 2 माझ्यासाठी. तर इथं मस्तपैकी टमाटे झाले होते. आता इथं टाकूया तिखट मीठ वगैरे. आता जगभराचे मसाले इथं टाकून द्यायचे आहे. इथं मी टाकलेली आहे तिखट. तिखट झाल्यावर तिखट तुमच्या हिशोबाने टाकू शकता, तुम्ही जेवढं तिखट खाता तेवढं. आम्ही थोडंसं जास्त तिखट खातो म्हणून तिखट थोडंसं जास्त टाकलं आहे. मस्तपैकी हळद आणि आपलं जे घरचं काळा मसाला राहतं ते टाकल्या. जास्त जगभराचे मसाले वगैरे टाकायचे नाही, काही काम नाही. इथं मी आता मस्तपैकी जे शेवगा शील झालेले होते ते शेवगा टाकली आहे मस्तपैकी. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे मिक्स करत आहे, त्या प्रकारे तुम्ही पण मिक्स करून ठेवून द्यायचा 2 मिनटं. आता इथं थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मसाल्यामध्ये होऊ द्यायचं. आता थोडासा मस्तपैकी शेवगाच्या शेंगाला शिजू द्यायचं. 5-10 मिनिट, 5 हो 2-3 मिनटं शेवगाच्या शेंगाला मस्तपैकी शिजू द्यायचं. आता इथं कुकर झालेला आहे. आता मी ठेवणार आहे इथं तवा. तवा ठेवून दिला आहे. आता मस्तपैकी पोळ्याची तयारी चाललेली आहे. बघा पोळ्या आम्ही मस्तपैकी त्रिकोणी आपलं पराठे करत आहे. तर इथं मस्तपैकी मी तेल लावून घेतले आहे. आता एक भाग मिळून त्या त्या साईडला पण तेल लावून घ्यायचं आहे. त्या साईडला म्हणून मग मस्तपैकी पीठ टाकून इथं घ्या. आता लाटणं चालू झालं पोळ्या. जे कसरत चालू होते पोळ्याची तर ते 15 मिनटं अजिबात थांबत नाही. बघा पोळ्या आता मस्तपैकी मी पोळ्या लाटत आहे. तर माझी पोळी मस्त फुगते. आता मी तोंडच नाही तर पोळी पण मस्त फुगवते, तुम्ही बघू शकता. नाहीतर लोक म्हणते तर बायका तोंड जास्त फुगवतात, पोळी नाही फुगत. माझी पोळी पण फुगते, तोंड पण फुगते मस्तपैकी. मी इथं बघा आता मस्त पोळीला टाकून दिलं आहे तव्यावर. तवा मस्त गरम झालेला होता. आता पोळीला थोडीशी अदरकाची जे असते तर तिला पलटून द्यायची. ते बघा मी पोळी पलटून द्यायला आहे. आता मस्तपैकी एखादी मिनटं होऊ द्या, तर तिला आपोआपच ते फुगते. तर बघू शकता थोडी थोडी फुगत आलेली आहे. तर आता मस्तपैकी आम्ही तेल लावूया. तेल लावलेलं आहे तर मी घ्या इलं पलटवतो. हे बघा इलं पलटवली तर आता बघा मस्त टंबलशीर पोळी फुगलेली आहे. तर या साईडला थोडीशी पोळी फाटलेली होती म्हणून मस्तपैकी ते फुगलेली होती, तर तिची हवा निघून गेली. आता इथं मस्तपैकी मी भाजीमध्ये टाकलेलं आहे. आता खूप पातळ भाजी होती त्यामुळे मी मस्तपैकी तांदळाचं पीठ घेतले, थोडंसं त्याला पाणी टाकून मस्तपैकी असं पातळसर करून टाकली आणि मस्तपैकी आता इथं बघा शेवगाच्या भाजीमध्ये आपण थोडंसं पीठ लावूया, कारण पीठ लावला तर भाजी थोडीशी घट्टसर दिसते. तर इथं मस्तपैकी पीठ लावलेली आहे. आता मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आता इथं मी मिक्स करून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर भाजी दिसते. लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. अशी भाजी तुम्ही पण करून घ्या.